परीक्षा पद्धती जाहीर झालेली चोवीस साठी, त्यावेळेस ॲग्री हे कॅडर त्याच परीक्षेमधलं आहे आणि अजून ही पूर्व परीक्षा झालेली नाहीये. उद्या जर आयोगानं असा प्रयत्न केला की ही ॲग्रीची बाजूला काढायची आहे, तर ही कोर्ट केसेसमध्ये सगळी परीक्षा अडकणार आहे. आणि हा तोच आयोग आहे ज्या वेळेस E W S to S E B C करताना आम्ही पूर्व परीक्षा नंतर देऊ, या ह्या मुद्द्यामुळे अख्खी पोलीस भरती अडकली ईडब्ल्यू एस ची. आता कोर्टामध्ये ह्या लिगलीमध्ये तुम्हाला कुणीही साथ देणार नाही. ॲग्रीची ही जे काय कॅडर बेस परीक्षा आहे, मल्टी कॅडर परीक्षा आहे, खेळ सुरू झालाय. खेळ सुरू झाल्यावरती खेळाचे नियम बदलत नाहीत, लक्षात घ्या. जर माझं म्हणणं हे, ॲग्री तुम्ही बाहेर काढूच कसू शकता. उद्या एफ एस वाली म्हणतील आमची जाहिरात आली नाही, ती बाहेर काढा. उद्या धान्य आयोगाने घोटाळा केला म्हणून आमच्या दोन जागा आहेत त्या बाहेर काढा. आयोग काढणार आहे का प्रत्येक परीक्षा बाहेर? हे तुमचं आंदोलन लढण्याची मागणी एकच असली पाहिजे की ह्या संयुक्त महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवाची परीक्षा आहे चोवीसची, त्याच्यामध्ये कृषीच्या जागा ऍड झाल्या पाहिजेत. प्लस प्लस थांबा, महसूलचा पदोन्नती आणि सेवा ज्येष्ठचा मुद्दा आहे, तो जर पुढच्या एक दीड महिन्यात दोन महिन्यात जर तडीस निघाला तर तुम्हाला महसूलच्या किमान दीडशे जागा मिळतील. दीडशे जागा, डेप्टी कलेक्टर, तहसीलदार आणि नायब तहसीलदार हे तीन वेगवेगळ्या पदांच्या. माझं माग म्हणणं हे की ही परीक्षा जर दीड महिना पुढे जात असेल किंवा एक महिना पुढे जात असेल, आपला शेवटचा ऑब्जेक्टिव्ह अटेम्प्ट आहे हा सगळ्यांचा. जर तो मुद्दा धरून महसूलचा मुद्दा सुटत असेल, डीवायएसपीचा मुद्दा सुटत असेल आणि आपल्याला चारशे पाचशे जागा ऍडिशनल मिळत असतील तर आपली मागणी काय असली पाहिजे? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आयोगाने तुम्हाला काही जरी सांगितलं तर ॲग्रीची वेगळी जाहिरात कदापि शक्य नाही, चोवीस साठी तर नाहीच नाही. आणि काल जे तुम्हाला पत्र आलंय बाहेर, काल जे आयोगानं पत्र बाहेर काढलंय त्या पत्रात धडधडीत त्यांनी डिसेंबर दोन हजार तेवीसचा उल्लेख केलाय, तुम्हाला दिसला असेल ते बरोबर. ते चोवीसच्या जाहिरातीसाठी दिलेलं आहे आणि महाराष्ट्र राजपत्रित संयुक्त नागरी परीक्षेसाठी दिलेलं आहे. मग हे पुन्हा माघारी जाणार, हे पुन्हा परीक्षा पद्धती वेगळी करणार, या संयुक्त परीक्षा पद्धतीमधून ॲग्री वेगळी कशी करणार, याच्यावरती कोर्ट चॅलेंज होणार आहे का नाही तुम्ही सांगा. आज अशी आयोगाची कोणती परीक्षा आहे जी कोर्टात गेली नाही? हा खूप ज्युनियन मुद्दा आहे, लक्षात घ्या. ही जर गोष्ट घडली नाही, आपण जी मागणी करतोय ती, तर हे ॲग्री अडकून ठेवतील आणि राज्यसेवा पण अडकून ठेवतील. तुम्हाला कुणीही वाली राहणार नाही. कोर्टामध्ये तुमची मदत ना सरकार करणार ना आयोग करणार. निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, ठरवायचंय का ही परीक्षा पोस्टपोन करून ॲग्रीच्या जागा दोन हजार चोवीस मध्येच ऍड करायच्यात, ही मागणी असली पाहिजे. आणि जी आर असा आहे, पूर्व परीक्षेच्या आधी कॅडर ऍड केला जाऊ शकतो, पूर्व परीक्षेनंतर नाही. धन्यवाद.